नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते सर्व रोग निदान औषध उपचार शिबिराचे झाले उद्घाटन. शिबिराला महिला पुरुषांचा मोठा प्रतिसाद, हजारो रुग्णांनी घेतला लाभ. मतदारसंघाच्या विकासासाठी विजन घेऊन काम करत असल्याचे आमदार बाबासाहेब पाटील यांची ग्वाही. अहमदपूर शहरातील काळेगाव रोड येथे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते मोफत सर्वरोग निदान शिबिर व औषध उपचार रक्तशर्करा तपासणी शिबिराचे उद्घाटन आज शनिवार दिनांक बावीस जून रोजी फीत कापून करण्यात आले. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब जाधव, माजी उपनगराध्यक्ष मुजीब पटेल जागीरदार, साहेबराव तात्या जाधव, माजी सभापती शिवानंद तात्या हेंगणे, ॲडव्होकेट टी एन कांबळे, माजी नगराध्यक्षा अश्विनीताई कासनाळे, माजी नगरसेवक अनुराधाताई नळेगावकर, भैयाभाई सय्यद अलीम, शहराध्यक्ष अजर बागवान, बायजीद मोहसीन, शाहूबाई कांबळे, किरण बारमाळे, प्रकाश ससाने, अशोक सोनकांबळे, आशिष तोगरे, प्रकाश फुलारी, फेरोज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की या भागातील नागरिकांच्या आरोग्य तपासणीसाठी हे शिबिर ठेवण्यात आलेले असून नुसते तपासणी नाही तर त्याबरोबर औषध उपचार व पुढील जे काही आवश्यक आहे ती प्रक्रियासुद्धा रुग्णांना करून मिळणार आहे. त्यासाठी रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा फायदा घेऊन येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पुढील उपचार त्यांना उदगीर येथील या आयुर्वेदिक कॉलेजमधून करून मिळणार आहेत. याचा लाभ गरीब असणाऱ्या या भागातील सर्व जनतेने घ्यावा असे त्यांनी सांगून आपण एक विजन घेऊन अहमदपूर मतदारसंघाच्या विकासासाठी काम करत असून यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचाच भाग म्हणून अहमदपूर येथे प्रशासकीय इमारत, पंचायत समितीची इमारत, कर्मचाऱ्यांचे निवासस्थान, पोलीस स्टेशनची इमारत, कर्मचाऱ्यांचे निवासस्थान आणि शहरामध्ये रस्ते, नाल्या यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच अहमदपूर शहरासाठी भूमिगत नाल्यांचा प्रस्ताव मंजूर होणार आहे. तसेच मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी आठ बॅरेजेसला मंजुरी मिळवून दिलेली आहे. लवकरच त्याचे कामसुद्धा सुरुवात होणार आहे. या आठ बॅरेजेसमुळे अहमदपूर तालुक्यातील मन्याड नदीच्या खोऱ्यात पंचवीस किलोमीटर पाणी थांबणार असून येथील शेतकऱ्यांना या पाण्याचा आयुष्यभर उपयोग आपल्या शेतीसाठी करता येणार आहे. म्हणून हा एक शाश्वत विकास या निमित्ताने आपल्या मतदारसंघात होणार आहे. त्याचबरोबर विविध विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे. शहरात जवळपास आठ कोटी रुपयाचा निधी आपण दिला आहे. त्यातूनच शहरातील व्यापारी संकुल, नगरपालिकेची इमारत आपणाला उभी राहताना दिसत आहे. एक व्यापारी संकुल तर आधीच यापूर्वी पूर्ण झालेलं आहे. याशिवाय जिथे जिथे आवश्यक असेल तिथे तिथे रस्त्या, नाली यासाठी कधीही निधी कमी पडू दिला जाणार नाही. शहर व ग्रामीण भागातील रस्ते करून लोकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न आहे. भागातील लोकांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. अनेक गोष्टीला चालना मिळालेली आहे. व्यापाऱ्यांचे व्यापार, खरेदी विक्रीचे व्यवहार हे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. असाच आणखीन विकास या मतदारसंघाचा करून लोकांच्या जीवनात आर्थिक कर क्रांती करण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असल्याची ग्वाही आमदार बाबासाहेब पाटील यांनी यावेळी बोलताना दिली आहे. अहमदपूर शहरात पहिल्यांदाच असंख्य रुग्णांना लाभ देणारे, त्याचबरोबर त्यांना औषध उपचार देऊन गरज पडल्यास पुढील प्रक्रियाही करणारे हे पहिले शिबिर असून या शिबिराला हजारो लोकांनी उपस्थित राहून याचा लाभ घेतला आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी Dhanvantari Ayurvedic Medical College and Charitable Trust Hospital उदगीरचे प्राचार्य पाटील सर, मुजीब पटेल जागीरदार, फारुख मनियार, अहमद तांबोळी, नाझीम शेख, फुजील जागीरदार, भैयाभाई यांनी परिश्रम घेतले आहेत.